तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर जिल्ह्याचा केंद्र सरकारच्या केळी निर्यात क्षेत्रात समावेश, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रयत्नांना यश. केंद्र सरकारच्या क्षेत्रनिहाय विकास कार्यक्रमांतर्गत Cluster Development Programme CDP Solapur जिल्ह्याचा केळी निर्यात क्षेत्रात समावेश करण्यात आला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी 3 डिसेंबर 2024 रोजी दिल्लीत केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेऊन ही मागणी केली होती. शेतकऱ्यांसाठी मोठी संधी, आर्थिक सहाय्य, प्रयोगशाळा आणि पॅक हाऊसची सुविधा. सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी उत्पादक संघटना FPOs आणि निर्यातदारांना पायाभूत सुविधा उभारणीसाठी तसेच केळी आणि इतर फळे, भाज्यांची गुणवत्ता तपासणी व विक्रीनंतर व्यवस्थापन करण्यासाठी इन हाऊस प्रयोगशाळा उभारण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यात आले आहे. अपेडाच्या आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत फास्ट 3 एकत्रित पॅक हाऊस आधीच स्थापन झाले असून आणखी काही प्रकल्प प्रक्रियेत आहेत. गॅप प्रमाणपत्र. अपेडाने देशभरातील विविध उत्पादने ओळखून त्यांना Global Good Agricultural Practices GAP प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील केळी उत्पादनाला प्राधान्य देण्यात आले आहे. हे प्रमाणपत्र प्रीमियम निर्यात बाजारपेठांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या प्रमाणपत्रामुळे जागतिक बाजारपेठांमध्ये अधिक निर्यातसंधी उपलब्ध होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात सुमारे 19,000 हेक्टर क्षेत्र केळी लागवडीखाली आहे. महाराष्ट्रातील एकूण केळी निर्यातीपैकी 58% निर्यात सोलापूर जिल्ह्यातून होते. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे. मी सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचे आभार मानतो. त्यांनी माझ्या मागणीची दाखल घेत सोलापूर जिल्ह्याला केळी निर्यात क्लस्टर म्हणून मान्यता दिली. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील केळी उत्पादकांना जागतिक बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर संधी मिळेल आणि जिल्ह्याच्या कृषी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल.
भैयासाहेब, सोलापूर जिल्ह्याला केळी निर्यात क्षेत्रामध्ये समावेश झालेला आहे. तुम्ही त्यासाठी खूप प्रयत्न केले होते. काय सांगू शकाल त्याबद्दल? त्याला काल यश आलेलं आहे.
आपला सोलापूर जिल्हा हा केळी उत्पादनात अग्रेसर आहे आणि शेतकऱ्यांची मागणी होती की गेल्या वर्षी महाराष्ट्रातून 30,000 कंटेनर केळी एक्सपोर्ट झाली, त्यापैकी सोलापूर जिल्ह्याचा वाटा हा 14,000 कंटेनरचा. त्यामुळं लोकांची मागणी होती की केंद्राच्या वाणिज्य मंत्रालयाच्या अंतर्गत ज्या स्कीम्स आहेत आणि कृषी खात्याच्या त्या लागू व्हाव्यात, म्हणून मी जनतेने मला निवडून दिल्यापासून त्या गोष्टीचा पाठपुरावा करत होतो. आदरणीय पियुष गोयल साहेबांना मी भेटलो, पवार साहेबांचं, विजयदादांचं, सुप्रियाताईंचं मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी त्यांच्यासमोर या सगळ्या विषय मांडले आणि कालच मला पियुष गोयल साहेबांचं पत्र प्राप्त झालं की त्या गोष्टींना मान्यता दिलेली आहे. मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आणि पियुष गोयल साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो की मागणी केली आणि ती त्यांनी मान्य केली. नक्कीच शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. त्याच पद्धतीने काही शेतकरी मला आता भेटले की आपल्या भागात केळी लागवडीची पद्धत वेगळी आहे आणि केळीचं पीक पण वेगळ्या पद्धतीने येते, तर त्याला GI मानांकन सुद्धा मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आता मी शेतकऱ्यांच्या सहवासात राहून त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय. आदरणीय धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी संशोधन केंद्राची मागणी maharashtra शासनाकडे केलेली आहे. त्या गोष्टीचाही आम्हाला सगळ्यांना मिळून पाठपुरावा करायचा आहे. नारायण आबा असतील, अभिजित आबा असतील, जानकर साहेब असतील, बाबासाहेब असतील, खरे साहेब आहेत, आम्ही सगळे मिळून या गोष्टीचा पाठपुरावा करू आणि आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना जेवढा जास्त फायदा करून देता येईल करून देण्याचा प्रयत्न करू.
पंढरपूर ते देहू हा रेल्वे मार्ग व्हावा म्हणून तुम्ही एक मागणी केली होती मध्यंतरी, त्याबाबत काय काम कुठपर्यंत आलं, काय सांगू शकता?
मी मध्यंतरी पंढरपूरमध्ये असताना अनेक लोकांनी मागणी केली की रेल्वे सुरू व्हावी. त्या दृष्टिकोनातून सोलापूरचे रेल्वेचे DRM, त्याच पद्धतीनं जनरल मॅनेजर मुंबईला आणि मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांना सगळ्यांना भेटलो, सगळ्यांना पत्र दिलेलं आहे की हा नवीन मार्ग होऊ शकतो, त्याचे दोन फायदे होऊ शकते. जे सिनियर वारकरी आहेत किंवा ज्या लोकांना पुणे जिल्हा असेल, नाशिक जिल्हा ह्या भागातून येणाऱ्या वारकऱ्यांना, मुंबई असेल, या सगळ्यांना देहूवरून एक सेपरेट लाईन मिळेल. पुण्यात आधीच रेल्वेचा लोड जास्त असल्यामुळं तिथं पार्किंगला जागा नसल्यामुळं त्या ठिकाणाहून मिळत नाही. आणि देहू आणि आळंदीचं महत्त्व आपल्याला माहिती आहे, अख्ख्या maharashtraला माहिती आहे. त्यामुळं तुकाराम महाराजांचं आणि ज्ञानेश्वर महाराजांचं समाधी ते इथं विठ्ठलाचं आहे, असं जर जोडली गेली शहरं, वारकऱ्यांबरोबर अनेक आपल्या भागातले युवक सुद्धा नोकरीनिमित्त किंवा वास्तव्यानिमित्त, व्यवसायानिमित्त पुण्यात स्थायिक झालेले आहेत, पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक झाले, या सगळ्यांनाच त्या रेल्वे गाडीचा फायदा होईल या दृष्टिकोनातून मागणी केलेली आहे आणि मी सातत्याने पाठपुरावा चालू ठेवलेला आहे.
उजनीच्या पाण्याचं जे नियोजन आहे, मध्यंतरी बैठक सुद्धा झाली होती, त्याचं नियोजन लागेल या आठवड्यात, कारण आता उन्हाळा सुद्धा सुरू होतोय.
आवर्तन.
हो, आता कालच बैठक झाली, आम्ही सगळे जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी सर्व पक्षाचे उपस्थित होतो. आमचं सगळ्यांचं म्हणणं आदरणीय विखे पाटील साहेबांना मागणी आम्ही मांडलेली आणि त्या पद्धतीने त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आणि चालू होईल आता 2-3 दिवसात पाणी. दुसरी एक मागणी मी विखे पाटील साहेबांना कालच्या बैठकीमध्ये केली की कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, हे सगळीकडे आहेत आणि या बंधाऱ्यांना जवळजवळ आता कुठं 30 वर्ष झाले, कुठं 40, कुठं 25 वर्ष झालेले आहेत आणि त्याच्या निडल्स जे आहेत त्या खराब होतात आणि एकवट निडल येत नाहीत बदलायला. ते शासन टप्प्याटप्प्याने देते आणि टप्प्याटप्प्याने दिल्यामुळं काय होतं की पाणी व्यवस्थित अडलं जात नाही. नवीन आले तिथं जिथं जुन्या आहेत त्या खराब होते, तेवढ्या प्रमाणात जेवढ्या खराब झाल्या तेवढ्या नवीन येत नाहीत, त्यामुळं लॉसेस खूप होते. आणि मध्यंतरी शासनाने बॅरेज सिस्टीम आणली. या बॅरेज सिस्टीममुळं असं होतं की ती फार महाग पडते, 100 कोटीच्या वर जाते. पाणी अडतंय चांगलं, लिकेज होत नाही, फायदा होतो शेतकऱ्याला. तर कालच्या बैठकीत मी हाच मुद्दा मांडला आणि पत्रही तसं मी विखे पाटील साहेबांना आवर्जून दिलेलं आहे की जसं गडकरी साहेबांनी या देशामध्ये जे रस्ते बांधले आणि रस्ते बांधत असताना काही ठिकाणी रस्त्याच्या कॉस्टिंगसुद्धा आवाका सवा होत होत्या, ब्रिजच्या कॉस्टिंग जास्त होत होत्या, म्हणून अभ्यास करायचा म्हणून गडकरी साहेबांनी देशातले जेवढे IIT colleges आहेत गव्हर्नमेंटचे त्यांना ह्याच्यावरती थोडा रिसर्च करायला सांगितलं आणि अभ्यास करायला सांगितलं आणि नवीन डिझाईन्स बनवायला सांगितले आणि रस्त्याचे आणि पुलांची नवीन डिझाईन्स तयार झाली आणि जवळजवळ 40-50% कॉस्टिंग सेव्ह झालेलं आहे.
कमी झालं, कमी झालं.
तसंच मी विखे पाटील साहेबांना काल विनंती केलेली की आपण IITचा आधार घेऊन देशातल्या जर कोल्हापूर पद्धतीचे बांधारे आणि बॅरेज ह्याच्यामधली नवीन सिस्टीम काय आणता आली आणि कमी किमतीतली तर चांगलं होईल आणि पाणी बचत होईल. कारण आता कोल्हापूर पद्धतीचे बंधारे कालबाह्य झालेली योजना आहे आणि नवीन काय तर तंत्रज्ञान आलं पाहिजे, मागणी केलेली आहे. आणि मला वाटते विखे पाटील साहेब एक अभ्यासू मंत्री आहेत आणि चांगल्या पद्धतीनं ते ती गोष्ट अभ्यास करून IITच्या माध्यमातून नवीन डिझाईन तयार करून महाराष्ट्रात लागू करतील.
कालच्या एका माजी खासदारांनी राम सातपुते ही काही महिन्यामध्ये विधानसभेत दिसतील असं त्यांनी 2 ते 4 महिन्यामध्ये विधानसभेत दिसतील असं भाकीत केलेलं आहे.
2 ते 3 महिन्यात, 4 महिन्यामध्ये.
काय?
मी त्यांच्या पक्षात नाही आहे, त्याच्यावर मी बोलणं उचित नाही. त्यांचा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे दोघांचा एका प्रकारात, ते ठरवतील काय करायचं आहे.